श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुद्राभिषेक कसा करायचा याबद्दल माहिती घेणार आहोत.
श्रावण सोमवारी
तसेच रुद्राभिषेकाचे महत्त्व काय आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलही आपण जाणून घेणार आहोत.
श्रावण सोमवारी
रुद्राभिषेक केल्यानं भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे.
हे भगवान शिव हे अनंत, अविनाशी आणि महाकाल आहेत. त्यांचा महिमा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य, जीवन आणि मृत्यू यांच्याही पलीकडे असल्याचे मानले जाते. अनेक शिवभक्त संकट येते तेव्हा महादेवाला रुद्राभिषेक करून प्रसन्न करतात. शिवशंकराच्या कृपेने भक्तांच्या अडचणी दूर होतात. रुद्राभिषेक हा शिवाचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात चांगला मार्ग मानला जातो. रुद्राभिषेक म्हणजे काय? जर सामान्य भाषेत सांगायचे तर रुद्राभिषेक म्हणजे भगवान शिवाचा अभिषेक, म्हणजेच रुद्राचे स्नान. रुद्र म्हणजे भगवान शिव असे म्हणतात. रुद्राभिषेक रुद्र आणि अभिषेक याच्या मिलनातून केला जातो. भगवान शंकराचा रुद्राभिषेक पाणी, दूध, उसाचा रस इत्यादींनी केला जातो. वेगवेगळ्या पदार्थांनी केलेला रुद्राभिषेकही वेगवेगळे परिणाम देतो असे मानले जाते. रुद्राभिषेक कधी करावा? रुद्राभिषेक कधी करता येईल? महाशिवरात्रीला, मासिक शिवरात्रीला, श्रावण महिन्यात शिववास असताना सोमवारी रुद्राभिषेक करू शकतात. शिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करणे शुभ व फलदायी असते, परंतु इतर दिवशी त्या दिवशी शिववास आहे की नाही हे पाहिले जाते. शिववास घडला नाही तर रुद्राभिषेक करता येत नाही. प्रदोष व्रताच्या दिवशीही रुद्राभिषेक करू शकतात. चला तर मग रुद्राभिषेक करण्यासाठी काय काय साहित्य लागते हे जाणून घेऊया. तर इथं मी रुद्राभिषेक करण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. या साहित्यांमध्ये गंगाजल, पाणी, दूध, दही, तूप, साखर, मध, केशर मिश्रित पाणी घेतलेले आहे, चंदन मिश्रित पाणी घेतलेले आहे, तांदूळ घेतलेले आहेत, बेलपत्र घेतलेले आहे, वस्त्रमाळ घेतलेले आहे, फुले घेतलेले आहेत, तुपाचा दिवा घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स प्रसादासाठी घेतलेले आहेत, गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे, महादेवाचे पिंड घेतलेले आहे, भस्म घेतलेला आहे, चंदन घेतलेलं आहे, एक तामण घेतलेला आहे, गळती घेतलेली आहे. तर एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे रुद्राभिषेकासाठी. रुद्राभिषेकाची पूजा करत असताना आपल्याला सर्वप्रथम एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. शंकर पार्वतीचा पूर्ण परिवाराचा फोटो असेल तर तो फोटो मांडायचा आहे पूजेमध्ये. त्यानंतर गणपती बाप्पांची पहिली आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी तामणात गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दूध, दही, साखर, तूप, मध याने अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ असा पाण्याने अभिषेक करायचा आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना गंध, अक्षता, फूल व्हायचं आहे. त्यानंतर तामणामध्ये आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे. महादेवाच्याही पिंडीला आपल्याला प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दही, दूध, साखर, मध, तूप या सगळ्यांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर चंदन मिश्रित आणि केशर मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे महादेवाच्या पिंडीवर. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ महादेवाची पिंड पुसून घ्यायची आहे. तामणामध्ये फुलांचं आसन देऊन त्यावर महादेवाची पिंडीची स्थापना करायची आहे. महादेवांना चंदन लावायचं आहे. त्यानंतर आपल्या 3 बोटांनी भस्म लावायचं आहे. वस्त्रमाळ अर्पण करायचे आहे. पांढरे फूल महादेवाला प्रिय आहे तर पांढरे फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर बेलपत्र आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. बेलपत्र हे नेहमी पालथं अर्पण करायचं असतं. त्यानंतर शिवामूठ तांदूळ आपल्याला व्हायचे आहे महादेवाच्या पिंडीवर. प्रसादासाठी ड्रायफ्रुट्स ठेवायचे आहेत. आता आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. त्यासाठी यावर आपल्याला गळती ठेवायची आहे. गळतीवर जे तांब्याचं पात्र आहे त्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. यामध्ये तुम्ही दूध, तूप, साखर, मध हे टाकूनही याचा अभिषेक तुम्ही करू शकता. रुद्राभिषेक चालू असताना आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर आपल्याकडे नित्यसेवेची जर पुस्तक असेल तर त्यामध्ये सर्व मंत्र स्तोत्र आहेत. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपण आपल्याला सेवा भगवान श्री शंकराची यामधीलच सेवा करायची आहे. रुद्राभिषेक करत असताना सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष एक वेळा वाचायचा आहे. शिवमहिमा स्तोत्र एक वेळा वाचायचा आहे. श्री राम रक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोकांपर्यंत एक वेळाच वाचायचं आहे. श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा करायचं आहे. शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणव युक्त आहे तो 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा. कालभैरव अष्टक स्तोत्र आहे ते एक वेळा वाचायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली आहे तीही एक वेळा वाचायची आहे. तर रुद्राभिषेक करताना आपल्याला या सेवा करायच्या आहेत. या सगळ्या सेवा करत असताना आपल्याला महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक झाल्यानंतर आपल्याला भगवान शंकरांची आरती करायची आहे. रुद्राभिषेक केल्यानं काय फायदा होतो तर रुद्राभिषेक जीवनात सुख, समृद्धी, यश, ऐश्वर, संपत्ती, कीर्ती मिळवण्यासाठी केला जातो. जर तुम्हाला काही असाध्य रोगाने घेरले असेल, तुम्हाला त्यातून आराम मिळत नसेल तर रुद्राभिषेक करणे फायदेशीर ठरते. महामृत्युंजय मंत्राचा जपही करावा. रुद्राभिषेक करत असताना तुमच्या जीवनात संकट आले असेल, भीती वाटत असेल, शत्रूची भीती असेल, अकाली मृत्यूची भीती असेल तर ते टाळण्यासाठी रुद्राभिषेकही केला जातो. जर तुमच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल, ग्रहदोषांमुळे तुम्ही त्रासलेले असाल, तुम्हाला यश मिळत नसेल तर अशा स्थितीतही रुद्राभिषेक करावा. शिवाच्या कृपेने सर्व प्रकारचे ग्रहदोष दूर होतात. रुद्राभिषेक केल्याने शारीरिक आणि मानसिक त्रास दूर होतो. ज्या उद्देशासाठी रुद्राभिषेक करायचा आहे त्यासाठी रुद्राभिषेक एका विशेष पदार्थांनी केला जातो. त्या आधारावर रुद्राभिषेकाचे अनेक प्रकार होऊ शकतात. तुम्हाला जर व्यवसायात प्रगती हवी असेल तर तुपाचा रुद्राभिषेक करावा. संपत्ती मिळवण्यासाठी उसाच्या रसाने रुद्राभिषेक करावा. जीवन सुखी बनवण्यासाठी साखरेचा रुद्राभिषेक करावा. तसेच ग्रहदोष दूर होण्यासाठी गंगाजलाचा रुद्राभिषेक करावा. उत्तम आरोग्य मिळावे यासाठी भांगासह वनस्पतीचा रुद्राभिषेक करावा. तसेच शत्रूवर विजय मिळवण्यासाठी भस्माने रुद्राभिषेक करावा. दही आणि दुधाचा रुद्राभिषेक घरात सुख शांती राहण्यासाठी करावा. तसेच शैक्षणिक स्पर्धेत यश मिळवण्यासाठी मधाने रुद्राभिषेक करावा. ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जप करून रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक पूजेच्या दरम्यान शिवाच्या 108 नावांचा जप केला जातो. रुद्राभिषेक पूजेचा फायदा काय होतो? प्रथम, नाराज चंद्राचे प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी, तसेच दुसरे ध्येय म्हणजे विविध नक्षत्रांचे प्रतिकूल परिणाम कमी करून त्याचे सकारात्मक प्रभाव वाढवणे. शिक्षण, नोकरी आणि करिअरमध्ये यश मिळेल. तसेच शिवाय ते नकारात्मकता दूर करते आणि जीवनाचे संरक्षणही करते. या व्यतिरिक्त ते भक्तांचे संरक्षण करते हानिकारक प्रभाव आणि संभाव्य धोक्यांपासून. तसेच रुद्राभिषेक केल्यामुळे आर्थिक समस्या सुटतील, आरोग्याशी संबंधित समस्यांचे निर्मूलन होईल. हे एकता आणि समृद्धीला देखील प्रोत्साहन देते. एखाद्याच्या कुंडलीतील श्रापित दोष, राहुदोष इत्यादी असंख्य दोषांचे प्रतिकूल परिणाम देखील दूर केले जाऊ शकतात. शिवाय शांतता आणि समृद्धी वाढवण्यासाठीही फायदा होतो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुद्राभिषेक कसा करायचा, कोणत्या सेवा करायच्या, रुद्राभिषेकाचे फायदे काय आहेत याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.